बाळासाहेबांचे नाव घेण्याचा अधिकार उद्धव यांनी गमावला आहे. उद्धव यांना फक्त बाळासाहेबांची संपत्ती हवी आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde यांचं वक्तव्य. जय Maharashtraच्या विशेष मुलाखतीमध्ये त्यांनी हे वक्तव्य केलंय. उद्धवांना फक्त बाळासाहेबांची संपत्ती हवी आहे असं म्हणत मुख्यमंत्री शिंदे यांनी उद्धव यांच्यावर टीकास्त्र डागलंय.
मी तर अभिमानाने सांगतोय, पण अमितजी, मी माझ्या वडिलांचं नाव लावतो ना तसं तुम्ही लावा, माझ्या वडिलांचं नाव लावून मतं नका मागू. तुम्हाला माझी माणसं चोरावी लागतायत, तुम्हाला माझे वडील चोरावे लागतायत. काय हो, तुम्हाला तुमच्या वडिलांचं नाव नाही, तुमच्या वडिलांचं कर्तृत्व नाही? मग लावा ना, तुमचं पूर्ण नाव लावा आणि या लोकांसमोर मी माझं पूर्ण नाव शिवसेना उद्धव Balasaheb Thackeray लावून पुढे आलेलो आहे, तसं तुम्ही अमित शहा, नरेंद्र मोदीजी तुम्ही नाव लावा आणि या.
बाळासाहेब एक जे एक महापुरुष आहेत, जे ज्यांनी कधीही देशाच्या विकासाच्या, राज्याच्या विकासाच्या शिवाय दुसरं काही बोललेच नाहीत आणि त्यामुळे त्यांना अधिकार बिलकुल राहिलेला नाही, नैतिक अधिकार.
नाही, पण मग हे ते तेच बाळासाहेब.
त्यांना बाळासाहेबांचं काय पाहिजे? बाळासाहेबांचा विचार नकोत, बाळासाहेबांचे आचार नकोत आणि त्यांना पाहिजे फक्त बाळासाहेबांची संपत्ती. आम्हाला संपत्ती नको, आणि बाळासाहेबांचे विचार हीच आमची संपत्ती आहे. त्यांना फक्त पैसे पाहिजे. पन्नास कोटी रुपये शिवसेनेच्या खात्यातले काढून घेतले.